काश्मीर नेमका तुमच्या म्हणण्याचा अर्थ काय होता?
इचलकरंजी पाकव्याप्त काश्मीर असं वक्तव्य मी केलेलं नाही. मी त्या इलेक्शनमध्ये तिथले निवडून आलेले खासदार मी जी भाषण केलं त्या भाषणाला मी उत्तर देण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं माझ्या त्या स्टेटमेंटचा विपर्यास करण्यात आला, तसं नाही आहे. माझं संपूर्ण भाषण जर आपण बघितलं तर त्या संपूर्ण भाषणाचा जो कॉन्टॅक्ट आहे, जो कंटेंट आहे, तो कंटेंट तिथं अत्यंत चुरशीची निवडणूक झाली. अनेक एलिमेंट्स धैर्यशील मानेंना पाडण्यासाठी सज्ज होते. तशाही टेन्शनच्या परिस्थितीमध्ये धैर्यशील माने निवडून आले. या कॉन्टॅक्टमध्ये मी केलेलं ते स्टेटमेंट आहे, त्याचा कुठलाही विपर्यास कोणी करू नये अशा प्रकारचं मी स्टेटमेंट यापूर्वी दिलेलं आहे.
याला लागून दुसरा प्रश्न, आज बावडामध्ये तुम्ही या ठिकाणी जनता दरबार घेतलेला आहे, अनेक लोक तुमच्याकडे या ठिकाणी येत आहेत, आपल्या समस्येचा पाढा म्हणत आहेत, नेमक्या काय समस्या प्रामुख्याने आज तुम्हाला या ठिकाणी जाणवत आहेत? दुसरी गोष्ट, हर्षवर्धन पाटील हे भाजपमध्ये नाराज आहेत का अशा चर्चा पुढे येत आहेत? इंदापूरमध्ये बॅनरबाजी केली जाते, तुम्ही यापूर्वीच त्यावरती स्टेटमेंट दिले, मात्र जो या ठिकाणचा जनता दरबार घेतलाय त्यावरती कुठेही कमळाचं चिन्ह नाही अशाही चर्चा आता रंगत आहेत.
मी भारतीय जनता पक्षावर नाराज असायचे काही कारण नाही, कुठल्या प्रकारची नाराजी माझी नाही. हे कोणीतरी त्याचं हे केलेलं आहे. आणि जनता दरबार करताना सगळ्याच स्तरावरच्या जनतेने माझ्या त्यांच्या समस्या घेऊन माझ्याकडे यावेत आणि ह्या अशा प्रकारच्या समस्या सोडण्यासाठी पक्षाचं बॅनर लागत नाही. पक्षाचं बॅनर आणि हे ते सगळं पक्षाची संघटना, निवडणुका, प्रोसेस असती. ही अशा प्रकारची व्यक्तिगत कामं सांगताना इथं आलेली आहेत. यांचा काय कोणाचा आम्ही पक्ष बघत नाही, काय नाही. आज एवढ्या मोठ्या संख्येने माणसं काय येतात तर प्रशासनाबदली सामान्य लोकांची कामं होत नाहीत, गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी न्याय दिला जात नाही. साधी साधी कामं आहेत, पांधन रस्त्याची कामं आहेत, डी पी जळल्याची कामं आहेत, स्ट्रीट लाईटची कामं आहेत, गटारीची कामं आहेत, सरकारी दवाखान्यामध्ये औषधं मिळत नाहीत, काही लोकांवर खोट्या नाट्या केसेस केल्या जातात. अशा किरकोळ किरकोळ गोष्टी ज्या आहेत ज्या खरं म्हणजे सहजपणानं व्हायला पाहिजेत त्या होत नाहीत. आणि म्हणून दहा वर्ष झालं मी कुठल्याही संविधानिक पदावर नसताना सुद्धा आम्हाला एक शिकवण आहे, एक संस्कार आमच्यावर आहेत, कैलासवासी भाऊ घोलप साहेब यांनी केलेले, की आम्ही कायम जनतेत राहणारी माणसं आहे. आम्ही पदावर जरी नसलो तरी आम्ही जनतेच्या मनात आहोत आणि म्हणून जनतेसाठी काम करणं हे हेसाठी आम्ही सारं जीवनामध्ये कामच करत आलो आणि त्यामुळं हा एवढा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. आता आज बावड्या भागातल्या लोकांना आम्ही इथं बोलवलो, पुढच्या आठवड्यामध्ये संसर भागातल्या लोकांना आम्ही कुरवलीला बोलवणार आहे, भिगवण गटातल्या लोकांना आम्ही भिगवणला बोलवणार आहे, पुन्हा पळसदेवला बोलवणार आहे, इंदापूरला बोलवणार आहे. एक सामान्य माणसाला जर इंदापूर येत तर शंभर रुपये खर्च येतोय. त्या बिचाऱ्याच्या गोरगरीब माणसाला या पद्धतीने त्रास होणं, एक अगोदर तो त्रासला आहे, त्याचं कुठलं सरळ काम व्हायला तयार नाही, ही वस्तू तिथे आहे. आज दवाखान्यात गेलं औषधं मिळत नाही, रेशन दुकानात गेलं धान्य मिळत नाही, पांधन रस्ता अडलाय जाता येत नाही, निर्णय होत नाही, झाले निर्णय तर त्याला स्टे मिळतोय. असं नाही ना, जे योग्य आहे, जे सामान्य माणसांसाठीचं काम आहे ते झालं पाहिजे, ह्या भूमिकेतनं आम्ही काम करतो.